तर आपण बघू शकता अवाढव्य असा रूप आहे. नक्की बघा, बघा खूप मोठी साईज आहे. धामण जो साप आहे अकरा फुटापर्यंत वाढू शकतो. स्वागत आहे आपलं सर्पमित्र वणी या युट्यूब चॅनलमध्ये, मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघूया आपण आज एक साप रेस्क्यूसाठी दादांकडे आले, तर त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. काय नाव दादा?
शरद आहे.
शरद दादा आहेर, गाव शिवरे.
शिवरे शिवरे.
बघा माळीची वस्ती, त्यांच्याकडे त्यांनी एक शेड आहे, गोठा आहे. गोठ्यामध्ये खूप वेळापासून साप पाहिलेला आहे. तर बघू आपण काळजी घेऊन रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. वेळ भेटल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. इथं आहे का?
बघा, जितकं शक्य होईल तितकं झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. हे बघा, खूप मोठी साईज आहे. चला तर आपण योग्य काळजी घेऊन रेस्क्यू करू.
तर आपण पाहिलं साप अडचणीच्या ठिकाणी आहे. आपल्याला खूप मेहनत करावी लागेल. तर बघू अडचणीचा भाग आहे थोडा, इथं कोपऱ्याला अंधार पण आहे, म्हणून आपण टॉर्चचा वापर करू आणि काढण्याचा प्रयत्न करू. ओ my God, तर आपण बघू शकता अवाढव्य असा रूप आहे. स्टॉप. ओ my God, चला तर इथं अडचण असल्यामुळे आपण थोडं मोकळ्या वातावरणामध्ये घेऊन जाऊ. नंतर तुम्हाला या सापाबद्दल थोडी माहिती देऊ. तर बघा आपण जो साप बघताय भारतातील अत्यंत चपळ असा इंडियन रॅट स्नेक धामण जाती साप आहे. या सापाला काही ठिकाणी घोडा पछाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं, कारण हा खूप तेज तेज पद्धतीने पळतो, खूप फास्ट पद्धतीने पळत असतो. आणि धामण सापाचे जे सहा प्रकार असतात आपण बाजूला साईडला स्क्रीनवर टाकत आहे.
याचं रॅट स्नेक म्हणजे आवडीचं खाद्य हे उंदीर आहे. उंदराच्या शोधात अर्धा एक किलोमीटरवरून सुद्धा उंदरं खाण्यासाठी आपल्या घराच्या आसपास येऊ शकतो. म्हणून सांगू इच्छितो का बघा, आपल्या घराच्या आसपास उंदरं असणार नाही. आपण जे शिळं अन्न खाऊन घराच्या आसपास टाकतो ते खाण्यासाठी उंदरं येतात आणि उंदरांना खाण्यासाठी हा साप न- निश्चित येतो. बघा, आपण साप धामण सापाबद्दल ती माहिती असते आपण फोटोद्वारे स्क्रीनवर टाकत आहे, नक्की बघा. बघा, खूप मोठी साईज आहे. धामण जो साप आहे अकरा फुटापर्यंत वाढू शकतो. अकरा फुटापर्यंत याची उंची वाढते. आणि हा जो साप आहे पिल्लं न घालता अंड्यांना जन्म देतो. तर बघा, या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा हानी नुकसान न होता एका कापडी पिशवीमध्ये पॅक करत आहे आणि काही वेळातच आपण आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. बघा, एक अंधश्रद्धा आहे की धामण साप गाई म्हशींना पिळा मारून दूध पितो, पण असं काही नाही. कोणताही साप दूध पित नाही. दूध पिल्यानंतर निमोनिया होऊन मरू पण शकतो. आपण काही वेळातच आवाढव्य निसर्गामध्ये या सापाला रिलीज करणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.